जय माता दी. जय माता दी.
जोर से बोलो, सारे बोलो. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. तर आज आमच्या इथे ना कन्यापूजन आहे आणि त्याच निमित्ताने तयारी चालू आहे आता. तर चण्याची भाजी, पर काळे चणे असतात ना, त्याची भाजी, खीर आणि पुरी हे बनवायची तयारी चालू आहे माझी. तर तुम्हाला दाखवते मी काय काय इथे मी मसाला काढून घेतला आहे आणि मसाला आता होतोय. चण्याची भाजीसाठी इथे मी चणे शिजवून घेतलेले, चणे आणि बटाटे. हे पाणी चांगलं आहे, म्हणजे चणे शिजवले तेच पाणी आहे, त्याच्यामुळे असं दिसते ते. ते पाणी पीठ मळून ठेवलेलं आहे. आणि मी ना बासुंती बनवणार, त्याच्यासाठी मी तांदूळ पण भिजत घातलेले. सो जसं जसं काय काय होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करेल. चला, तर इथे छान मसाला झाला आहे आता, छान तेल सुटलं आहे बघा मसाल्याला. आता मी जे चणे बॉईल केले ना, चणे आणि बटाटे ते टाकून घेते याच्यात. बारीक गॅसवर ना छान दहा पंधरा मिनिटासाठी हिला शिजू देते. शिजलेलेच आहे चणे, पण तो मसाला त्याच्यामध्ये सगळं मिक्स होईल ना, म्हणून थोडं होऊ देते आणि नंतर मग गॅस बंद करून भाजी आपली रेडी. कोलम तांदूळ येते, तर हे मी भिजत घातलेले आहे. आता ह्याची मला बासुंती बनवायची आहे, तर हे धुवून मी मिक्सरला ग्राइंड करून घेते. तर मी जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, असं मीडियम याच्यामध्ये वाटून वाटून घेतलं आहे बघा. तर इथे भाजी पण छान रेडी झाली आपली बघा मस्त. तर इथे ना याच्यावर मी आता मस्त कोथिंबीर टाकून घेते आणि कसुरी मेथी आहे माझ्याकडे म्हणून टाकून घेते कसुरी मेथी पण. आणि मी मसाला काळा मसाला काढलेला. आणि आता हे असं झाकून ठेवून देते. तर इथे ताई जाऊन आता ना मुलींसाठी हे घेऊन आलेत, हे हँकी आणलेत आणि हे छोटे छोटे पॉकेट आणि चुनरी.
अकरा वाजेपासून तयारी झाली आहे आमची, पोरी काही भेटत नाहीये.
बोर्ड बाकी काढते का बैल पदर घेऊन जाईल.
घ्या घ्या पदर घ्या. आईला पदराशिवाय येत नाही आई.
तुला पण लावू लावू
ले नाही का रागट भैरव येतो.
ते लहानपणी तू अशीच दिसायची.
तुला गोरी होती पण सिमरन, यो काळा आहे.
पण गोरा ना, तू पण गोरा.
बाबा मारून बसेल, खतरनाक दिसतोय तुम्हाला.
मावशी एकच प्लेट खाणार नाही एवढं.
नाही तुम्ही एकच खाणार?
मावशी आम्हाला
थोडं थोडंच खा, थोडं थोडंच खा बाबा.
पण खा, थोडं थोडं खा, पण खा.
इथे सरक थोडंसं, इसको प्लेट कर. तुला पण थोडं देऊ, तुला पण थोडंच देते.
तुला पण.
नाही, कॅन्सल कॅन्सल.
बस, तू खाएगी ना पेट भर के?
नाही नाही, बस बस.
बस. ए ती आलीच नाही ती मुलगी.
आया ती आलीच नाही. मेरी मम्मी को बता के आती बोलती ना, आलीच नाही. ही बाई, पाय नाही ठेवा असं. थोडीशीच
थोडं थोडंसं दे सर्वांना, भाजी तव दे.
थोड़ा सा, एकदम थोड़ा सा.
बस क्या इतना थोड़ा
नहीं, थोड़ा सा और ज्यादा दे दो, थोड़ा सा देना.
दे दो और
हाँ, दे दो, थोड़ा सा देना.
थोड़ा सा ही देना ले, थोड़ा सा ही दिया, थोड़ा थोड़ा सा. तुला पण देऊ बाबू इथे?
पहिले ही ना ना तू खाशील.
हा खाशी खाईल बोलतो ना का, खाऊ.
किरा खातो तो काय तो मुझे भी पाहिजे. क्या पाहिजे?
हा तिला पण देते, सगळ्यांना देते. बघ आता तुला तुला पैसे देई ना, तू पर्स नाही घेशील ना, तुला पैसे देईल बाबू.
उसमें पैसे नहीं.
गातू दोनच घास झाले तुझे, झाला हो गया. माझे पैसे ठेवा नंतर.
नीट बसा, नीट बसा.
अरे इथून द्या, इथून.
गातू.
हा देते, तुला पण देते. गातू बाबू घे बाबू.
नहीं, ये मुझे ये वाला.
हे घे, हे हातात पकड असं.
ओए, हम दोनों को येलो मिला.
अरे वा वा, टाळ्या.
दस्ती भी सही मिला.
सगळं सेम सेम तुला.
नीला भी सही मिला. हाँ,
हम्म? आता जाऊ नको कुठे, जा घरी जा आता.
जाऊन दे, कुठे जाऊ
कमाई करताय त्या.
ये वाला. हमारे के
बस ना राणी.
गातू बस बेटा, बस.
मुझे मिलेंगे तो डबल पैसे मिलेंगे.
पाया नको हा? झिल्ली क्या झिल्ली किसकी चाहिए?
जिल्ली क्या बोलते हैं?
बोल, गाणं बोलत होती ना, बोल. को- तू गाणं बोलत होती ना आता? जय माता दी बोल बोल.
जय माता दी. जय जय माता दी. जय माता दी. जय माता दी. जय माता दी. जय माता दी.
जोर से बोलो, सारे बोलो जय माता दी.
जय माता दी. जय माता जय माता दी. ये चॉकलेट बना दी ना.
चॉकलेट
घे घे तुझं ते दीदीचं दीदीला द्या. तू खाऊ खाशील ना?
दे ते दे, त्याला घेऊन नको फिरू आता, तो लय नखरे करतो.
खाऊ खाशील ना तू? हे बघा, खाऊ खा तू या पैशाचा.
खाऊ खा.
हा खाऊ नाही खाशील?
नाही
घे मम्मीला दे, घे ना.
सिमरन तू घे तुझं, मम्मीकडे दे तसं मग.
काय का नाही म्हणते, नाही म्हणते त्याला पर्स कसं देऊ पोरगी?
चलो पाय पडू पाय पडू.
दे तुझ्या पाया पडते. हा
ए थांबा, मला पाया पडतो, थांबा.
आशीर्वाद दे, आशीर्वाद.
जातो खाली बस, हिला गडीगडी बोलायला लागतंय, खाली बस खाली बस.
ए, इथे जात.
ए, कशा पळताय बघ.
हळू हळू
जायचं वाटतं. चला बाय बाय, जय माता
बाय बाय.
जय माता दी. चला
कडक ना, कडक केलंय, कडक.
चला
जा बाबू, खाऊ खा दुकानात ना.
खाऊ खाता. चल चल
बाय बाय सर्वांना, जय माता दी.
बाय बाय.
पुढच्या वर्षी या का?
पुढच्या वर्षी मोठं होऊन जाईल ते.
चप्पल पण उलटी घालतोय रे तू.
चप्पल घाल ना.
बाय भैरव.
भैरव बोलते बघ दीदी तुला.
चल चल दीदी चलो.
मुलींना जेवू घातलं आणि इथे माझ्या मावा सासूबाई त्यांनी मला बोलवलेलं ओटी भरायला, सो तिथे चालली मी. पोरी जेवू झाला
तिकडे आल्या.
भेटतच नव्हता घरी, तर किती दोन तास झाले पोरी शोधताय.
उपास धरला होता.
A few hours later.
मंडळी, आता संध्याकाळ झालेली आहे. तर दुपारचं ते सगळं आवरून झालं. त्याच्यानंतर भांडे वगैरे घरातले कामं पण मी आवरून घेतले. कपडे तर ताईनेच धुवून घेतले होते आज. त्याच्यानंतर आता संध्याकाळ झाली आणि आता मी करते देवाचं नैवेद्य जो करायला वगैरे ते करायला घेतले मी, तुम्हाला दाखवते. तर इथे ना आता दिवे ठेवले मी उकळायला. हे आमच्या इथे म्हणजे दि-, दिवे करतात पाच, परत मग ते रोडगे आणि भात टाकतात थोडा शिजायला, तसं हे त्याच्यात टाकलं आहे सगळं आणि उकळतं आहे. आणि इथे मी पीठ मळून ठेवलं. इथे मला आता चपाती करायची आहे मलिदासाठी. आणि इथे मी ना डाळ धुवून ठेवलेली आहे, याचे वडे बनवायचे.
जय योगीराज.
The next day.
गेला या.
बाबा
तुझं पाया पडा, हे घ्या.
हे घ्या.
हॅपी दसरा.
एवढं सोनं आणलं, सोनं सोनं
कुठे आणलं तर पण घेतो पण घे घे बाई.
अरे पाया पडतो.
हॅपी दसरा. हॅपी दसरा झाले एकदा पडून.
पाऊस आला, पाऊस आला. वा रे वा, अरे वा.
घ्या, हॅपी दसरा.
आशीर्वाद आहे. हॅपी दसरा.
पाय पसरा.
पडू पाय
घ्या.
हॅपी दसरा.
पसरा.
काय?
हॅपी दसरा कुठे पाय पसरा.
हॅपी दसरा.
नाही नाही, पाय बी नका पसरू बाबा, आता काय तुमच्या हड्ड्या जॉईन नाही होणार.
हॅपी दसरा.
तुम्हाला देऊ का?
मग पाय पड मग मावशीचे.
मोठं घेते.
आशीर्वाद दे ना मावशू.
तू नाही देत का? तू पण पाया पडतो का?
अरे डबल, अरे हॅपी दसरा, हॅपी दसरा. नका, नाही बेटा, पाणी पडतं नाही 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 बेटा, अरे बापरे.
होय, होय, मुली पायाने पडता.